नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण income certificate अर्थात उत्पन्नाचा दाखला ऑनलाईन एका दिवसामध्ये कसा काढायचा हे लाईव्ह काढून दाखवणार आहोत. त्यासोबतच उत्पन्न प्रमाणपत्र काढते वेळेस येणाऱ्या समस्या, फॉर एक्झाम्पल विधवा महिलांचे उत्पन्न प्रमाणपत्र कसे काढायचे, एखादे कागदपत्र जर कमी असेल तर अशावेळी उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा, जर एखाद्या त्रुटीमुळे अर्ज रिजेक्ट झाला असेल तर त्याची पूर्तता कशी करायची, त्यासाठी योग्य आणि अचूक ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कोणकोणते कागदपत्र रिपोर्ट यामध्ये जोडायचे आहे आणि प्रमाणपत्र काढताना लेखी भराव्याचा जो अर्ज नमुना आहे ज्याला आपण परिशिष्ट बी म्हणतो आणि स्वयंघोषणापत्र पण लागतो, तो या ठिकाणी कुठून घेऊन कशा प्रकारे भरायचा आणि हे प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र निर्गमित झाल्यानंतर त्याची प्रिंट करेपर्यंतच्या सर्व बाबींचा समावेश आपण या एकाच व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, खालील सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकॉन यावरती हिट करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर उत्पन्न काढूया. यासाठी प्रथम आपल्याला आपले सरकार.mahaonline.gov या शासनाच्या वेबसाईटवर यायचे आहे. याला आपण आपले सरकार पोर्टल असे म्हणतो. यावरती आल्यावर तुम्हाला तुमचे यावरती लॉग इन असेल तर सरळ लॉग इन करायचे आहे. जर लॉग इन नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ID आणि पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे. त्यासाठी तुम्ही नवीन युजर यावरती क्लिक करा, यावरती टिक करा, पर्याय क्रमांक 1 निवडून तुमच्या मोबाईलवर OTPने ID password बनवा. त्यासाठी प्रथम जिल्हा निवडा, बाजूला मोबाईल नंबर टाका, त्यावरती जो OTP आला आहे तो OTP खाली मेन्शन करा आणि बाजूला युजर नेम अर्थात वापरकर्ता नाव यामध्ये एक युनिक असा वापरकर्ता नाव टाका, एक पासवर्ड बनवा, तो पासवर्ड पुन्हा एकदा मेन्शन करा. खाली अर्जदाराचे संपूर्ण नाव लक्षात घ्या. या ठिकाणी कुटुंबातील जो प्रमुख आहे त्यांच्याच नावाने उत्पन्न निघते, म्हणून त्यांचे संपूर्ण नाव ॲज पर आधार कार्ड या ठिकाणी मेन्शन करा, जन्मदिनांक मेन्शन करा, खाली जो मजकूर आहे तो वाचून कन्फर्म करा. असे याच्यानंतर तुमचा जो ID आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी जनरेट होईल आणि तुम्हाला तसा SMS मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला या आपले सरकारच्या होमपेजवर यायचं आहे. या ठिकाणी तुमचा जो युजरनेम तुम्ही बनवला आहे तो युजरनेम टाकायचा आहे, खाली पासवर्ड टाकायचा आहे, त्याखाली एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा व्यवस्थित पाहून तुम्हाला मेन्शन करायचा आहे.
त्यानंतर खाली तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडून लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही लॉग इन व्हाल तेव्हा तुम्हाला स्क्रीनच्या डाव्या बाजूला शासनाचे विविध सेवा देणारे विभाग दिसतील. त्यापैकी तुम्हाला महसूल विभाग निवडायचा आहे. त्यानंतर महसूल सेवा या सेवांमध्ये तुम्हाला मिळकतीचे प्रमाणपत्राला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर पुढे जायचे आहे. एक नवीन टॅब ओपन होईल तेव्हा तुम्हाला सर्व्हिस लिस्टमध्ये जाऊन मिळकतीचे प्रमाणपत्र ही सेवा निवडायची आहे. यानंतर हे प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे जे आवश्यक कागदपत्रे आहे त्याचा तपशील तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, ते वाचून तुम्हाला पुढे जा यावरती क्लिक करायचे आहे. ऑनलाईन भरावयाचा अर्ज या ठिकाणी तुमचा ओपन होईल. यामध्ये प्रथम तुम्हाला मिळकत प्रमाणपत्र एका वर्षाचे पाहिजे किंवा 3 वर्षाचे पाहिजे ते निवडायचे आहे. नॉन क्रिमिनल काढताना तुम्हाला 3 वर्षाचा उत्पन्न दाखला लागतो किंवा सेंट्रलचं कास्ट काढताना देखील 3 वर्षाचा दाखला लागतो. परंतु या ठिकाणी मी 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढत आहे म्हणून मी 1 वर्ष सिलेक्ट केले आहे. त्यानंतर खाली अर्जदाराचा वैयक्तिक तपशील यामध्ये अर्जदाराचा जो संबोधन आहे श्रीमती, श्रीमान, तो या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर खाली वडिलांचे नाव टाकायचे आहे. त्यांचा जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी मेन्शन करायचा आहे, जेणेकरून त्यांना अर्जाबाबतचे जे स्टेटस आहे ते SMS मिळतील. त्यानंतर त्यांचा व्यवसाय निवडायचा आहे. आधारसमोर त्यांचा जर आधार नंबर असेल तर तो आधार नंबर टाकायचा आहे, असल्यास ईमेल ID टाका. त्यानंतर खाली अर्जदाराच्या निवासाचा तपशील या रकान्यामध्ये त्यांच्या घराचे नाव, गल्लीचे नाव, गावाचे नाव, पोस्टाचे नाव, पिनकोड, तालुका, जिल्हा इत्यादी माहिती तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. त्यानंतर खाली पॅन नंबर टाकायचा आहे. कुटुंबातील जो व्यक्ती 18+ आहे त्यांचे नाव या ठिकाणी ॲड करायचे आहे. यामध्ये त्यांचे नाव, त्यांचे वय आणि ते काय काम करतात आणि त्यापासून त्यांना वर्षाला किती उत्पन्न मिळते संबंधित तपशील या ठिकाणी मेन्शन करून ॲड करायचा आहे. त्यानंतर खाली लाभार्थीचा तपशील यामध्ये घरातील ज्या व्यक्तीला हे प्रमाणपत्र कामासाठी लागत आहे त्यांचे नाव लिहायचे आहे. उत्पन्न प्रमाणपत्र घरातील कमवत्या कुटुंब प्रमुखाचे नावे निघते, मात्र लाभार्थी हा घरातील कोणीही व्यक्ती असू शकतो. त्या कुटुंब प्रमुखाची पत्नी, मुलगी, मुलगा यापैकी कोणीही लाभार्थी असू शकतो. तर ह्या ठिकाणी मी अर्जदाराला स्वतःच कामासाठी हे लागत असल्याने त्यांची स्वतःची माहिती टाकत आहे. त्यानंतर कुटुंबाला शेतीपासून मिळणाऱ्या उत्पन्नाचा तपशील या रकान्यामध्ये जर त्या अर्जदाराला शेती असेल तर तसा तो तपशील या ठिकाणी मेन्शन करा. या ठिकाणी मी हा बॉक्स रिकामा सोडत आहे. त्यानंतर विविध स्रोतापासून कुटुंबाला मिळणारा तपशील तो यामध्ये तुम्हाला तुमचं कुटुंब ज्या स्रोतापासून कमवत आहे तर ते काम, त्याचं वार्षिक उत्पन्न आणि ते काय काम करतात इत्यादी तुम्हाला गोष्टी यामध्ये मेन्शन करायच्या आहे. त्यानंतर खाली उत्पन्नाबाबत जोडपत्र, यामध्ये तलाठी किंवा मंडळ अधिकारी रिपोर्ट, जो काही तुमच्या संबंधित रिपोर्ट असेल तो पर्याय तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली जो कराराचा तपशील आहे तो तपशील व्यवस्थित वाचून तुम्हाला या ठिकाणी टिक करायचा आहे आणि समावेश करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही जो ऑनलाईन भरलेला अर्ज आहे तो व्यवस्थित भरला का हे पडताळणी करण्याबाबत तुम्हाला एक नोटिफिकेशन दिसेल. तर आवश्यक असेल तर तुम्ही याची पडताळणी करा आणि फायनली समावेश करा यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो अर्ज आहे मित्रांनो सक्सेसफुली ह्या ठिकाणी सेव्ह होईल आणि तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळेल. आणि यानंतर नेक्स्ट स्टेप ओपन होईल ती म्हणजे तुमचे कागदपत्र अपलोड करण्याची. तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम अर्जदाराचा जो लाईव्ह फोटो आहे ज्याच्या पाठीमागे पांढरे शुभ्र असे बॅकग्राऊंड आहे, ज्या फोटोची साईज 5 ते 20 KB दरम्यान आहे आणि त्यांची रुंदी 160 पिक्सल आणि उंची 200 ते 212 पिक्सल दरम्यान आहे, असाच पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर फोटो अपलोड झाल्यानंतर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायचे आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला ओळखीचा पुरावा, यामध्ये 70 KB ते 500 KB दरम्यान तो JPGमध्ये असो किंवा PDFमध्ये तो कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी यामध्ये मतदान कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर मतदान कार्ड अपलोड केल्यानंतर खाली रकान्यामध्ये तसे त्या डॉक्युमेंटचे नाव मेन्शन करा. त्यापुढे पत्त्याचा पुरावा, यामध्ये आधार कार्ड अपलोड करा. त्याखाली मेन्शन पण करा जो कागदपत्र तुम्ही अपलोड केला आहे तो मेन्शन करून बाजूला शिधापत्रिका या ठिकाणी तुम्ही रेशन कार्ड त्या पहिलं पानाचे प्रत स्कॅन करा आणि शेवटच्या पानाचे प्रत स्कॅन करा आणि त्याचा PDF तुम्ही या ठिकाणी रेशन कार्ड या ठिकाणी टाका आणि रेशन कार्ड असं नाव ह्या ठिकाणी टाईप करा. खाली इतर दस्तावेज, यामध्ये वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र. मित्रांनो या ठिकाणी जर महिला अर्जदार विधवा असेल तर तिच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. जर महिला विधवा असेल तरच तुम्हाला या ठिकाणी हा पर्यायामध्ये तिच्या पतीचं मृत्यू प्रमाणपत्र मेन्शन करायचं आहे, अन्यथा ही जे जागा आहे ती जशाच तशी सोडून द्या. त्याखाली वयाचा पुरावा, यामध्ये काही टाकायचे नाही, रिकामा सोडून द्या हा भाग. त्यानंतर उत्पन्नाचा पुरावा, यामध्ये तुमच्याकडे जो काही उत्पन्नाचा पुरावा असेल तो पुरावा आणि तलाठी रिपोर्ट या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आमचा अर्जदार हा जो आहे तो मजुरी करतोय, त्याचं उत्पन्न फार कमी असल्यामुळे मी या ठिकाणी केवळ तलाठी रिपोर्ट अपलोड करायचा आहे. तुमच्याकडे जर पेन्शनर 16चा फॉर्म असेल, आयकर विवरणपत्र असेल किंवा इतर बँकेचे काही पेन्शनचे कागदपत्र असेल तर तुम्ही ते देखील या ठिकाणी अपलोड करू शकता आणि जे कागदपत्र तुम्ही अपलोड केले आहे ते या ठिकाणी तुम्ही मेन्शन करू शकता. त्यानंतर स्वयंघोषणापत्र आणि इतर या ठिकाणी तुम्हाला पेनने भरलेला लेखी अर्ज, ज्याला आपण परिशिष्ट बी म्हणतो, तो परिशिष्ट बी आणि स्वयंघोषणापत्र हे तुम्हाला या ठिकाणी शेवटच्या कागदपत्रामध्ये जोडायचे आहे. उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी जो लेखी अर्ज आहे, तलाठी रिपोर्ट आहे आणि जो शपथपत्र नमुना आहे तो तुम्हाला आमच्या Mahiti Marathi या वेबसाईटवर मिळून जाईल. तर या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओखालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे. तर नक्कीच आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटला भेट द्या. असंख्य इम्पॉर्टंट ब्लॉग्स त्याच्यावरती मी लिहून टाकलेले आहेत. तर मित्रांनो, अर्ज स्वयंघोषणापत्र जोडल्यानंतर खाली तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट यावरती क्लिक करायचे आहे. तर सर्व कागदपत्र अपलोड तुमची या ठिकाणी सक्सेसफुली होऊन जाईल.
आणि तुम्हाला पेमेंट करण्याचा जो पर्याय आहे तो या ठिकाणी ओपन होईल. तर तुम्हाला अशा प्रकारे याच्यासाठी जे सेवा शुल्क आहे ते ऑनलाईन QR code scan करून पेमेंट करायचं आहे. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो फायनली सबमिट होऊन जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला अर्जंट दाखला हवा असेल तर याची पावती घेऊन तहसील कार्यालयात जा. तेथील डेस्क 1 आणि डेस्क 2 या कर्मचाऱ्यांना तुम्ही ते दाखवा. तुमचा जो दाखला आहे तो एका दिवसामध्ये तहसीलमार्फत निर्गमित होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तो डाउनलोड करायचा आहे. या ठिकाणी मी अर्जदाराला तहसीलला पाठवले होते म्हणून त्यांचा जो दाखला आहे तो एका दिवसामध्ये या ठिकाणी त्यांचा उत्पन्न प्रमाणपत्र आलेले आहे. तर ते अशा प्रकारे तुम्हाला होम पेजवर जाऊन लॉग इन करून ते डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याची जी कलर प्रिंट आहे ती कलर प्रिंट काढून संबंधित अर्जदाराला ते द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आज आपण ऑनलाईन उत्पन्नाचा दाखला हा एका दिवसामध्ये कसा काढायचा याबाबत माहिती पाहिली. यानंतर अन्य कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा असेल तर तसं मला ह्या व्हिडिओखाली कमेंट करा. मी नक्कीच त्या विषयावर चांगल्या प्रकारे माहिती प्राप्त करून तुम्हाला सादर करेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याच्या माध्यमातून शेअर करा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.